मी तुम्हाला म्हटलं की तुमच्या मोबाईलची बॅटरी हजारो वर्ष सुरूच राहील तर पटणार का? हे वाक्य खरंच लवकरच तुमच्या मोबाईलसाठी तुम्हाला ऐकू येण्याची शक्यता आहे. कारण ब्रिटनच्या ब्रिस्टल विद्यापीठाच्या संशोधकांनी अणुऊर्जेवर चालणारी जगातली पहिली diamond battery विकसित केली आहे. ही बॅटरी हजारो वर्ष चालू शकते, तिला चार्ज करण्याची गरजच लागत नाही. ब्रिस्टल विद्यापीठाचे प्राध्यापक नील फॉक्स यांनी सांगितलं की diamond हा पृथ्वीवरचा सगळ्यात कठीण पदार्थ आहे, ज्याच्यापेक्षा जास्त सुरक्षा देणारा पदार्थ अजून कुठला अस्तित्वातच नाही. त्यामुळे ही बॅटरी सुरक्षित आहे. या बॅटरीमुळे किरणोत्सर्गाचा धोका निर्माण होणार नाही असं ते म्हणालेत. याबद्दल सूत्राने दिलेली माहिती अशी आहे की किरणोत्सर्गी कार्बन 14चा वापर diamond बॅटरीत केला जात असला तरी ती वापरासाठी पूर्णपणे सुरक्षित आहे. उत्सर्जनासाठी सिंथेटिक diamond आवरणाच्या आतच नियंत्रित केलं जातं, त्यामुळे हे बाह्य वातावरणात पसरत नाही. अशा बॅटरीचा भविष्यात वापर मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळेच यांची निर्मिती करताना पुरेशी काळजी घ्यावी लागते. आता जाणून घेऊया की ही बॅटरी काम कसं करते. या बॅटरीत कार्बन 14 आयसोटोपचा वापर करण्यात आलाय. या आयसोटोपचं आयुष्य तब्बल 5730 वर्ष आहे. म्हणून ही बॅटरी ज्या ज्यासाठी वापरली जाईल त्या त्या वस्तूचं आयुष्यही वाढणार आहे. ही बॅटरी कार्बन 14 आयसोटोपला एम्बेड करून वीज उत्पादित करते. बॅटरीला कोणत्याही देखभालीची गरज लागत नाही. आयसोटोप हा किरणोत्सर्गी घटक आहे. त्याच्यातून उत्सर्जित होणाऱ्या तीव्र गतीच्या इलेक्ट्रॉन्सना ऊर्जेत परावर्तित केलं जातं आणि त्यामुळे ही बॅटरी नीट काम करते. यातली सिंथेटिक diamond संरचना विकिरणास पकडते आणि सौर सेल्स फोटॉन्सना विजेत रूपांतरित करतात. त्याच पद्धतीने ही प्रक्रिया पार पडते. थोडी टेक्निकल माहिती आहे, पण या प्रक्रियेमुळे आपल्याला अशी बॅटरी मिळू शकणार आहे जी हजारो वर्ष चालेल. आता ही बॅटरी इलेक्ट्रॉनिक्स, वैद्यकीय उपकरणं आणि अंतराळ प्रवासासाठीच्या काही उपकरणांसाठी, इक्विपमेंटसाठी वापरली जाऊ शकते असं शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे. विशिष्ट कारणांसाठी वापरले जाणारे एक्सरे मशीन्स आणि वैद्यकीय उपकरणं जी दीर्घकाळ चालत राहतात पण त्यांना कमी ऊर्जेची आवश्यकता असते. उदाहरणार्थ पेसमेकर यासारखं जे मशीन आहे त्यासाठी हिचा वापर होऊ शकतो. आता शास्त्रज्ञांनी याबद्दल माहिती देताना इलेक्ट्रॉनिक्स उपकरणांसाठीही या बॅटरीचा वापर होऊ शकतो असं म्हटलंय. त्यामुळे त्यात मोबाईलचाही समावेश होईल असा अंदाज सध्या तरी बांधला जातोय. या संदर्भात आणखीन माहिती येईल तेव्हा तुमच्यापर्यंत अवश्य पोहोचवू. पण हा व्हिडिओ कसा वाटला आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.